जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे सोलापूरच्या पद्धतीने मसाला तिखट किंवा येसूर. सर्वप्रथम कढई गरम करायला ठेवलं आहे. अर्धा किलो धने घ्यायचे आहेत, स्वच्छ निवडून चाळून वगैरे घेतलेलं आहे. गॅस बारीक ठेवून भाजून घ्यायचा आहे. धने आता थोडं भाजून घेतलं आहे. एक ते दीड पळी तेल घालायचं आहे. भाजून घेऊया. व्यवस्थित लालसर भाजून घ्यायचं आहे. धने आता व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आपण एका भांड्यामध्ये काढूया. सर्वप्रथम खसखस भाजून घेऊया. वीस ग्राम आहे. गॅस बारीक ठेवून परतून घ्यायचं. खसखस बारीक असतात त्यामुळे लगेच भाजलं जातं, त्याच्यामुळे लगेच आपण याच्यामध्ये तीळ घालूया. तीळ वीस ग्राम आहे. हे मसाला दोन किलो मिरचीचं प्रमाण आहे. याच्यामध्येच आपण शहाजिरे घालणार आहे. हे वीस ग्राम आहे. अगोदर आपण सर्व जे बारीक वस्तू आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. ओवा घेणार आहे, वीस ग्राम आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जे बारीक वस्तू आहेत त्याला भाजायला वेळ लागत नाही, लवकर भाजतं. आता लास्टला आपण एक चम एक पळी तेल घ्यायचं आहे. व्यवस्थित नीट मिक्स करून घेऊया. आता भाजलेला मसाला आपण काढून घेऊया. त्याच धन्यामध्ये घालायचं आहे. वीस ग्राम मसाला विलायची आहे, वीस ग्राम साधे विलायची आहेत, चक्री घ्यायचं आहे वीस ग्राम, मिरे घ्यायचे आहेत वीस ग्राम. थोडं परतून घेऊया. लवंग आहेत वीस ग्राम, दालचिनी वीस ग्राम. मिक्स करून घेऊया. हे नागेश्वर आहे वीस ग्राम. व्यवस्थित भाजूया. गॅस बारीक ठेवून भाजायचं आहे. मेथी घ्यायची आहेत वीस ग्राम.
मोहरी आहे शंभर ग्राम, जिरे आहेत शंभर ग्राम. आपण निम्मे घालायचे आहेत, निम्मे कच्चे घालायचे आहेत, त्यामुळे अर्ध ठेवायचे. व्यवस्थित मिक्स करूया. बदाम फूल वीस ग्राम. आता मसाला व्यवस्थित भाजलेला आहे. एक पळी तेल घेऊया. मसाल्याला आपण तेल थोडं थोडंच वापरणार आहे. कुटून झाल्यानंतर जास्त घालायचं, गरम करून थंड झाल्यावरती. आणि आधीच जर मसाल्यामध्ये तेल जर जास्त घातलं तर कुटताना बारीक होत नाही, त्यामुळे थोडं थोडंच तेल घालायचं. आता आपण हे भाजलेलं आहे, काढून घेऊया. आपण आधी अर्धा जिरे घातले होते, अर्धे जिरे आता कच्चेच घालू घालायचे आहेत. हळकुंड घेणार आहोत वीस ग्राम. तेल घ्यायचं एक ते दोन पळी, तेल जरा जास्त घालायचं आता. सुंठ आहे वीस ग्राम. सुंठ आणि हळकुंड आता व्यवस्थित भाजलेलं आहेत, फुगलेत बघा कसं. आता काढूया आपण. वीस ग्राम खडा हिंग घ्यायचं आहे. गॅस बारीक ठेवायचे, हिंग फुगतो. भाजलेला आहे हिंग, आता आपण काढूया. आता आपण कांदा भाजणार आहे. कांदा घेतले आहेत दोन किलो, बारीक ठेवून भाजून घ्यायचे. हे कांदे आपल्याला लालसर किंवा काळसर का भाजून घ्यायचं आहे. गॅस बारीक ठेवून भाजायचे, वेळ लागतो थोडंसं भाजायला. कांदा तर आपला व्यवस्थित भाजलेला आहे, आपण काढून घेऊया.
तेजपत्ता किंवा पानफूल घ्यायचं आहे. वजनाने हे शंभर ग्राम आहे. गॅस बारीक ठेवून भाजून घ्यायचं आहे, नाहीतर पान करपतं. लालसर होईपर्यंत जरा भाजायचं, मग काढायचं. भाजला आहे, आता आपण काढूया. सर्व आता मसाला भाजून घेतलेला आहे. खोबरं भाजून घेऊया. सुकं खोबरं आहे, खोबरं खिसून घेतलेलं आहे आणि वजनाने हे अर्धा किलो आहे. व्यवस्थित भाजून घ्यायचं, सतत हलवत राहायचं, नाही हलवत हलवलं तर करपतं ते. तेल घालायचं आहे एक ते दीड पळी. तेल थोडं कमी वाटतंय, आणखीन एक दीड पळी घालते. खोबरं आता भाजलेलं आहे. आता आपण हे बंद गॅस बंद करूया आणि थंड व्हायला ठेवायचं आहे. तेल घ्यायचं आहे, तीन चार पळी घ्यायचं तेल. कढीपत्ता घ्यायचा स्वच्छ निवडून वगैरे चार पेंडी घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. कढीपत्त्याला तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता सर्व कच्चापणा गेलेला आहे आणि तळून झालेला आहे, कुरकुरीत झालेला आहे. काढूया आता आपण. गावठी मिरची घेतला आहे दीड किलो, हे गावठी मिरची आहे आणि हे बॅडगी मिरची आहे, हे वजनाने हे पाव किलो आहे. आणि हे लवंगी मिरची आहे, हे वजनाने अर्धा किलो आहे. सर्व मिळून दोन किलो. हे मिरची आपण गॅस बारीक प्रथम आपण लवंगी मिरची भाजून घेऊया. थोड्या थोड्या प्रमाणामध्ये तीन चार वेळा भाजून घ्यायचं आहे. गरम होईल एवढंच भाजायचं आहे, जास्त करपू द्यायचं नाही आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत.
आता हे मिरची भाजल्या आहेत, काढून घेऊया. अशाच पद्धतीने सर्व मिरच्या भाजून घ्यायच्या. हे अर्धा किलो तेल आहे आणि तेल गरम करायला ठेवलं आहे. थंड झाल्यावरती गिरणीमध्ये मसाला काढून झाल्यानंतर आपण हे तेल त्या गिरणीवाल्याकडून मिक्स करून घ्यायचं आहे. हे तिखट आता आपण थंड झाल्यावरती काचेच्या बरणीमध्ये किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये वाळवून सुकून भरून ठेवायचं. एक ते दीड वर्ष काही होत नाही याला. आजची ही मसाला तिखट सोलापूरच्या पद्धतीने केलेली रेसिपी कसं वाटलं हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Jayashris Recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.